प्रजासत्ताक दिनानिमित्त जगताप सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करकंब इथे महाआरोग्य शिबिर. महाराष्ट्र पोलीस व कुटुंबीय, कार्यरत निवृत्त सैन्यदल सैनिक व कुटुंबीय, मृत्युंजय देवदूत व कुटुंबीय, पोलीस पाटील व कुटुंबीय. मोफत तज्ज्ञांचा सल्ला व मोफत तपासण्या केल्या जातील. हृदयरोग, फुफ्फुस रोग, स्त्रीरोग व विकार, मधुमेह, उच्च रक्तदाब, दमा, सांधे, पाठदुखी, संधिवात, अस्थिरोग, शल्य surgery, blood sugar, blood pressure, रक्तातील ऑक्सिजन तपासणी, मोफत E C G, B M I, मोफत blood sugar, X-ray, blood group, मोफत कान नाक तपासणी. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी, वेळ सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. पत्ता करकंब पंढरपूर रोड, शंकरनगर, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संपर्क क्रमांक बहात्तर अठरा तेहतीस सदतीस तेहतीस आणि त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तेहतीस सदतीस तेहतीस. दोन हजार रुपयाची लागणारी रक्ताची तपासणी फक्त तीनशे नव्याण्णवमध्ये. रुग्णांना ॲडमिशन किंवा शस्त्रक्रियेची गरज लागल्यास अल्प दरात केली जाणार. करकंब येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जयंती विविध उपक्रमांनी साजरी. करकंबमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती मोठ्या उत्साहात व विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. करकंब ग्रामपंचायत येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून साजरी करण्यात आली. तसेच जिल्हा परिषद शाळा मुली क्रमांक एक व जिल्हा परिषद शाळा मुले क्रमांक एक, घाटोळे वस्ती आणि अलंकापुरी शाळा येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. घरापासून आणि शाळेपासून वंचित असलेल्या ऊसतोड कामगारांच्या मुलांनाही शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक व शिवसैनिक उपस्थित होते.